नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील. तर मित्रांनो, आज या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रात तुमच्या नावावर जास्तीत जास्त किती जमीन असू शकते, हा नेमका कायदा कोणता आहे आणि सिलिंग कायदा काय सांगतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. भोगवटदार वर्ग 2च्या जमिनीचा वर्ग 1 मध्ये रूपांतर कसं करायचं, त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्यांनाच सिलिंग कायद्यान्वये मिळालेल्या जमिनीविषयी माहिती विचारणा केली होती, याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहे. जसं की सिलिंग कायद्यानुसार मिळालेली जमीन वर्ग 1 करता येते का, असा प्रश्नसुद्धा खूप मोठा आहे. त्याचबरोबर नेमका सिलिंग कायदा काय आहे, महाराष्ट्रात शेतजमीन कमाल मर्यादा ठरवून देणं, या मर्यादेपेक्षा अधिक एखाद्याकडे जमीन असेल तर ती संपादित करून भूमिहीन व इतर नागरिकांना वाटप करणं, यासाठी राज्यात महाराष्ट्र शेतजमीन अधिनियम 1961चा कायदा अस्तित्वात आला होता. यालाच सिलिंग कायदा म्हटलं जातं आणि या कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनी भोगवटदार वर्ग 2 या भूधारणा पद्धतीने मोडतात. म्हणजे सरकारच्या परवानगीशिवाय या जमिनी हस्तांतरण होत नाही. भोगवटदार वर्ग 2च्या जमिनीची माहिती गाव नमुना नंबर 1 आणि नमुना नंबर 3 मध्ये नोंदवावी लागते. यात गाव नमुना नंबर 1चा 5 मध्ये महाराष्ट्र शेतजमीन अधिनियम 1961 अंतर्गत केलेल्या जमिनींचा समावेशसुद्धा करण्यात आलेला आहे. आता एका नागरिकाच्या नावावर महाराष्ट्रामध्ये किती जमीन असू शकते या कायद्याच्या अंतर्गत आपल्याला काय सांगितलं आहे हे सुद्धा आपण पाहूया. सिलिंग कायद्यान्वये एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती जमीन असू शकते याची मर्यादा शासनाने निश्चित केलेली आहे. त्यानुसार बारमाही पाणी पुरवठा किंवा बागायती जमिनीसाठी 18 एकर एवढं कमाल धारण क्षेत्र निश्चित करण्यात आलेलं आहे आणि बारमाही पाणी पुरवठा नसलेली पण वर्षातून एकदा पिकाखाली खात्रीने येणाऱ्या जमिनीसाठी 27 एकरची जमीनचं क्षेत्र त्या व्यक्तीच्या नावावर असू शकणार आहे. त्याचबरोबर हंगामी बागायत किंवा भात शेतीची जमीन असेल तर 36 एकर जमीन कमाल मर्यादा त्या व्यक्तीच्या नावावर असण्याची शासनाकडून ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोरडवाहू जमिनीसाठी जमीन धारणेची मर्यादा 54 एकर एवढी ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या लक्षात आला असेल की किती 18 एकर, 27 एकर, 36 एकर आणि 54 एकर अशा प्रकारच्या शेतीच्या प्रकारानुसार त्या व्यक्तीच्या नावावर जमीन होते, हे सिलिंग कायद्याअंतर्गत जमीन अधिनियम 1961 अन्वये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सिलिंग कायद्याबाबतच्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत, त्या सर्व तरतुदी आपण आपल्या स्मरणात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
सिलिंग कायद्यानुसार जमिनीच्या प्रत्येक हस्तांतरणासाठी नजराणा रक्कम अदा करणं आणि जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणं अत्यंत अनिवार्य असतं. सिलिंग कायद्यान्वये प्रदान किंवा हस्तांतरित केलेली जमीन भूधारणा वर्ग 2ची असेल, अशी जमीन धारण अधिकारी वर्ग 1मध्ये रूपांतरित करण्यासाठी कायद्याने तरतूद केलेली नाही. सिलिंग कायद्यान्वये मिळालेली जमीन एखाद्या औद्योगिक उपक्रमाला हवी असेल किंवा खऱ्याखुऱ्या कृषी प्रयोजनासाठी आवश्यक असेल तर अनार्जित प्राप्तीसाठी 75% एवढी रक्कम अदा केल्यास जिल्हाधिकारी अशा जमिनीला हस्तांतरित करतात. त्याचबरोबर अनार्जित प्राप्तीसाठी 75% म्हणजे चालू बाजारात आणि अर्जदारास मूळ ज्या भोगवटा किमतीत जमीन मिळालेली होती ती किंमत यामधील फरकाच्या 75% एवढी रक्कम ठेवण्यात आलेली आहे. आता सिलिंग कायद्यान्वये मिळालेली जमीन शैक्षणिक किंवा धर्मदाय संस्थेच्या कामासाठी हवी असेल, एखाद्या सहकारी संस्थेत जमीन हवी असेल आणि अर्जदार 65 किंवा अधिक वयाचा असेल तर इतर कोणत्याही आजारामुळे शेती करण्यास असमर्थ असेल तर सिव्हिल सर्जनचे प्रमाणपत्र दिल्यास अर्जदारानं अनार्जित प्राप्तीच्या 50% एवढी रक्कम अदा केल्यास जिल्हाधिकारी अशा जमिनीचं हस्तांतरण करू शकतं. त्याचबरोबर सिलिंग कायद्यातील कलम 27 अन्वये वाटप करण्यात आलेल्या जमिनीच्या वापरात देखील बदल करण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. पण जमिनीच्या वापरात बदल अनुज्ञेय असेल किंवा जमिनीचं हस्तांतरण झालं असेल तरी जमिनीचा भोगवटदार वर्ग 2 च्याच नावे राहणार आहे. त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा कायदा म्हणजे सिलिंग कायदा 2018 अन्वये महाराष्ट्रामध्ये एका व्यक्तीच्या नावे किती जमीन असू शकते याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.